साईबाबा संस्थान कोऑपरेटिव्ह सोसायटी लिमिटेड सार्वत्रिक निवडणूक सन दोन हजार चोवीस ते दोन हजार एकोणतीस साई जनसेवा पॅनलच्या नारळ प्रचाराला सुरुवात करण्यात आली असून यावेळी हनुमान मंदिरामध्ये प्रचारात नारळ फोडून फोडण्यात आला असून प्रचाराची सुरुवात करण्यात आली आहे. यावेळी जनसेवा पॅनलच्या सर्व उमेदवाराला प्रचंड बहुमतानं विजयी करा असं आवाहन करण्यात आलं आहे.
बहुजन हिताय बहुजन सुखाय मंत्र हा गाजणार हाय. बहुजन हिताय बहुजन सुखाय मंत्र हा गाजणार हाय, मंत्र हा गाजणार हाय. ए, शिटी ही वाजणार हाय रे दादा, शिटी ही वाजणार हाय, फक्त शिटीच वाजणार हाय रे दादा, शिटी ही वाजणार हाय.